आला दर्शनासी आला उठ पंढरीचा
अरे आज दिवाळी आहे. ओम नमः शिवाय शिवाय. ओम नमः.
पाणी सोडा, पाणी सोडा.
सोडतोय सोडतोय. ओम नमः शिवाय शिवाय. ओम नमः शिवाय शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अरे सदाशिव गेला कुठे? ओम नमः शिवाय शिवाय. ओम नमः.
मालक, हो मालक.
ओरडू नको, ओरडू नको.
अरे तू अजून इथेच आहेस? जा जा.
मालक, काम झालंय. येऊ का मी?
हा ये जा. ओम नमः शिवाय शिवाय.
हा, पण मालक, हो, आज दिवाळी आहे.
ओम नमः शिवाय.
कामाचा मोबदला दिला तर लय बरं होईल बघा. अहो, दिवाळी असल्याने मुलांना काहीतरी गोडधोड तरी नेता येईल घरी.
गोडधोड?
होय.
अरे अरे महाराजांनी तुझ्या बायकोला दिलं असणार सगळं. जा तू दिवाळी आनंदात साजरी कर. जा.
होय मालक.
हा जा.
हो, म्हणतात ना, गरिबांचा वालीच कोणी नसतो.
ओ मालक,
ओम नमः शिवाय.
ओ मालक, तुम्ही मोबदला द्यायला पाहिजे होता.
ओम.
हो मालक.
तू मला शिकवू नको. मोबदला द्यायला पाहिजे. दिवाळ आली मोबदला घ्या, दसरा आला मोबदला घ्या.
जा तू आली आहेस का?
तुमचा अजिबात नाही. या मोबदला. ओम नमः.
तुला सांगतो, बोलू नको.
अरे वा ली, अगं किती फार छान रांगोळी काढलीस. अरे वा वा वा, फारच छान. काय घेत माझ्यासाठी? अगं तुझ्यासाठी. हा, हा, तुझ्यासाठी ना? हा, तुझ्यासाठी सगळं काय आई घेऊन येणार आहे. ती राजांकडे गेली ना, तिला सगळं काही आणायला सांगितलंय. होय होय, तू काळजी करू नकोस, सगळं काय आई आणणार आहे बघ.
हो बाबा, आई सुद्धा आली.
हो हो, ही बघ आई सुद्धा आली.
तू रिकामी हाताने आलीस, काही माझ्यासाठी आणलंच नाही.
बाळा, अगं बाबाने आणलं असेल ना काहीतरी.
आणि हे काय, दादा कुठे आहे?
बाळा, बाळा, दादा तिकडे आहे, राजांच्या घरी खूप काम आहे म्हणून तिकडेच थांबलाय तो.
दुर्गा कुठे आहे धनाजी? आणि अशी काय बोलतेस?
काय नाही रे,
तू काहीतरी आमच्यापासून लपवून ठेवतेस.
काय नाही बाळा. बाळा, दिवाळी ना फक्त मोठ्या लोकांची असते ग, गरिबांची नसती ग बाळा, दिवाळी गरिबांची नसते. बरं चला चला, सारे काय सांगते तुम्हाला, चला
अगं मग धनाजी कुठं आहे? काय झालं धनाजीला?
चला तुम्हाला काय नाही तुम्हाला सांगते, चला निवांत घरी.
प्रॉब्लेम
प्रधानजी सेनापती, आपल्या राजकन्येचा राज्यकारभार कोणत्या रीतीने चालला आहे आणि आज आम्हाला ह्या ठिकाणी उपस्थित राहायला सांगितलं, काही अडचण?
बोला महाराज. महाराज, राज्यकारभार एकदम उत्तमरित्या चालू आहे, पण त्यांची एक इच्छा आहे.
कोणती इच्छा सेनापती महाराज? आजपर्यंत आम्ही तिला एकही गोष्ट कमी पडू दिली नाही.
त्यांच्या सेवेत एक दास हवा आहे.
प्रधानजी सेनापती, साऱ्या राज्यामध्ये दवंडी द्या. जो कोणी दास बनण्यास तयार असेल त्यांनी प्रत्यक्ष येऊन राजवाड्यामध्ये भेट द्यावी.
राजे, एवढं लांब कशाला जायचं? आपल्या राजवाड्यात एक मुलसाचा मुलगा आहे, त्याला दास म्हणून असं ठेवावे असे माझे मत आहे.
प्रधानजी, आपण योग्य तोच बोलला आहात. सेवक
जी महाराज.
राजकुमारी मनमाला आणि त्या मुलाला ह्या ठिकाणी हजर करा.
समजलं? फिनिश मॅटर. समजलं? अखेर काय मिळवलं समजलं? Matter finish.
बाबांच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद असो. बाळा, या मुलाची तुझा दास म्हणून मी निवड करत आहे.
व्हाईट लाईट मारला जोशा, व्हाईट
बाबा ठीक आहे,
एवढा असं बोल ना पाहिजे.
आपली निवड योग्यच असणार, यामध्ये काही गैर नाही. पिताजी, आजपासून थोडे दिवस प्रधानजी आणि सेनापती यांना रजेवर जाण्याची विनंती करते.
महाराज, आम्ही का म्हणून रजेवर जायचंय?
प्रधानजी, सेनापती, या राजाचा राज्यकारभार कसा चालवावा हे देखील मला कळलं पाहिजे ना. आणि तसंही दास तर सोबत आहेत.
जशी आपली आज्ञा.
महाराज, मला काहीतरी कालंबी वाटत आहे आणि तुम्ही या दासावरती एवढा विश्वास दाखवत आहे. उद्या त्यांनी कन्येचे बरवाईट करून पळून घेऊन गेला तर?
प्रधानजी, आपण काय म्हणत आहात?
काही नाही महाराज, मनात संख्येचे पाल चुकले म्हणून म्हणून म्हणालो. आता तुम्हीच सांगा, आम्ही रजेवर जायचे का?
प्रधानजी, सेनापती, या राज्याचा राज्यकारभार आता राजकुमारी पाहत आहे, त्यामुळे ती जो निर्णय घेईल तो योग्यच असेल. येतो आम्ही.
करायला गेलो एक आणि झाले दोन.
काय
काय म्हणतोस काय? स्वतःच्या हाताने पाय कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं झालंय. येतो आम्ही.
कसं? या या या. अरे माझं काय बोलला? येतो मी. येतो ना करायला.